Thackeray बंधू एकत्रित यावेत असे बॅनर मुंबईमध्ये झळकलेत. मुंबईतल्या Dadar इथं सेनाभवन बाहेर Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं असे हे बॅनर लावण्यात आलेत. Maharashtra च्या राजकारणाचा चिखल झाला आहे, आता तरी तुम्ही एकत्र या असं आवाहन बॅनर्सच्या या माध्यमातून करण्यात आलंय. Maharashtra च्या राजकारणाचा चिखल झालाय आणि आता तरी राज आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं अशा आशयाचे हे बॅनर Dadar मध्ये झळकत आहेत. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं या बॅनर्सवर संदेश देण्यात आलेला आहे. आणि ही दृश्य पहा, ही Dadar मधली आहेत आणि Maharashtra च्या राजकारणाचा चिखल झालेला आहे अशा प्रकारचं बॅनर लागले, त्यामुळे तुम्ही दोघांनी एकत्रित यावं अशी साद या बॅनरद्वारे घालण्यात आली. या बॅनरचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
राजकारणात ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत याबाबतची मागणी, आवाहन वारंवार कार्यकर्त्यांकडनं करण्यात येतं. प्रत्येक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असे बॅनर जे आहेत म्हणजे आव्हान आवाहन करणारे बॅनर आपल्याला ठिकठिकाणी लावल्याचं पाहायला मिळतं. आजही सेना भवनाच्या बाहेर आपण बघू शकतो ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत यासाठीचा अशा आशयाचा एक बॅनर जो आहे सेना भवनाच्या बाहेर जो आहे तो लावण्यात आलेला आहे. Maharashtra च्या राजकारणाचा चिखल झाला आहे, मराठी माणूस द्विधा मनस्थितीमध्ये आहे. राज ठाकरे आणि Uddhav Thackeray आता तरी एकत्र या, मराठी माणूस आपली वाट पाहत आहे अशा आशयाचं बॅनर, असं भावनिक आवाहन मराठी सेनेचे जे अध्यक्ष आहेत मोहनीश रवींद्र राऊळ यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याआधी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असे अनेक बॅनर्स Dadar च्या या परिसरामध्ये लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा ठाकरे बंधू हे एकत्र आले पाहिजे अशा आशयाचे बॅनर्स, भावनिक आवाहन करणारे बॅनर्स जे आहेत सेना भवनाच्या बाहेर लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र या बॅनर्स नंतर जी प्रतिक्रिया उमटते त्या प्रतिक्रियेनंतर असे कोणतेही संकेत दोन्ही पक्षाकडनं देण्यात येत नाही की हे दोन्ही बंधू एकत्र येतील किंवा तशी शक्यता सुद्धा या पक्षाच्या नेत्यांकडनं जी आहे ती वर्तवण्यात येत नाही. त्यामुळे बॅनर्सच्या माध्यमातून जे कार्यकर्ते आहेत ज्यांना वाटतं की हे दोन्ही बंधू एकत्र आले पाहिजेत, या बॅनर अशा बॅनर्स लावून ते आपली भावना व्यक्त करतात. मात्र या बॅनर नंतर कोणतेही राजकीय बदल आपल्याला Maharashtra च्या राजकारणात पाहायला मिळत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट मनीष सह सीमा आढे, zee चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.